मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीबाबत चर्चा करायची आहे आणि ही महत्त्वाची चर्चा आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे शिक्षक भरतीबाबत जे आपण नवनवीन व्हिडिओ बनवतोय त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळणार आहे. बघा, तुम्हाला माहीतच आहे की आजपासून आपल्या देशामध्ये लोकसभेची आचारसंहिता लागत आहे आणि ही आचारसंहितेचा काय परिणाम आपल्या शिक्षक भरतीवर होणार आहे ते आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण 67,000 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत आणि शासनाने मागच अशी घोषणा केली होती की जवळपास आम्हाला 50,000 शिक्षकांचे पद भरायचे आहेत. परंतु झालं काय माहित आहे का की जो पहिला फेज आला त्या पहिला फेज मध्ये फक्त 11,089 शिक्षकांच्याच ज्या काही निवड यादी आहे ती निवड यादी लागलेली आहे. म्हणजे 11,089 शिक्षक उमेदवारांची निवड यादी लागलेली आहे. आणि ही जी शिक्षक भरती आहे ही पवित्र पोर्टल मार्फत फार संथ गतीनं सुरू आहे, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. त्यामुळे आमचे जे बरेचसे डीएड आणि बीएड धारक शिक्षक उमेदवार आहेत यांचा जीव थोडा टांगणीला लागलेला आहे. कारण कसं आहे की जर आचारसंहिता आजपासून लागत असेल तर या आचारसंहितेचा परिणाम या शिक्षक भरतीवर निश्चितच होणार आहे. मग या शिक्षक भरतीचा जर या आचारसंहितेचा परिणाम जर या शिक्षक भरतीवर होणार आहे तर या शिक्षक भरतीचा दुसरा फेज आहे, तिसरा फेज आहे, हा केव्हा होईल मित्र हो, हे आचारसंहिता संपल्यानंतरच आपल्याला सांगता येणार आहे. कारण एकदा का आचारसंहिता लागली की त्या आचारसंहितेमध्ये मुलाखत सुद्धा घेता येत नाही, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. दुसरं असं की समजा आचारसंहिता संपल्यानंतर शाळेला सुट्या आहेत, मग शाळेला जर सुट्या आहेत, उन्हाळ्याच्या सुट्या लागणार आहेत, मग उन्हाळ्याच्या जर सुट्या शाळेला लागल्या तर त्यानंतर सुट्ट्या लागल्यानंतर जे काही मुलाखतीसह शिक्षक भरती आहे हे सुद्धा घेता येणार नाही. कारण मुलाखतीसह शिक्षक भरती घेण्यासाठी पर्सनल इंटरव्ह्यू आणि अध्यापन कौशल्य या दोघांसाठी मार्क्स आहेत.
जर आपण पर्सनल इंटरव्ह्यू घेतला तर अध्यापन कौशल्य घेता येत नाही, कारण शाळेत विद्यार्थीच नाही आहेत, विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुटी आहेत. त्यामुळे मुलाखतीसह शिक्षक भरती ही जी आहे ही आता नेक्स्ट सेशन मध्ये जाण्याची दाट शक्यता आहे, कारण शाळेला सुट्ट्या लागल्यामुळे शाळेत विद्यार्थी नाही आणि विद्यार्थी नसल्यामुळे अध्यापन कौशल्य घेता येत नाही आणि अध्यापन कौशल्य घेता येत नसल्यामुळे मुलाखतीसहचा सेकंड फेज जो आहे तो सध्या येऊच शकत नाही मित्र. चला तर मग आजचा आपला जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला या शिक्षक भरतीबाबत काही ज्या काही मुख्य गोष्टी आहेत ज्याचा या आचारसंहितेमुळे या शिक्षक भरतीवर परिणाम होतो आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे मित्र हो. तर मी आता स्क्रीनवर इथं हे शेअर केलेलं आहे बघा. आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचं जे हेडिंग आहे ते आपण आता इथं शेअर केलेलं आहे. शिक्षक भरती पवित्र पोर्टल, 67,000 पदे रिक्त, डीएड बीएड पूर्ण भरतीच नाही. डीएड बीएड चे जे काही उमेदवार आहेत या शिक्षक उमेदवारांची पूर्ण भरती नाही आणि भावी शिक्षकांचा जीव आता टांगणीला लागलेला आहे. हे इथं सर्वात महत्वाचं आहे मित्र हो. कारण काय तर याची आता आपल्याला सविस्तर जी काही माहिती आहे ती माहिती मित्र हो जाणून घ्यायची आहे. शालेय शिक्षण विभागातर्फे शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राज्यभरातील जिल्हा परिषदच्या व खासगी शिक्षण संस्थांसाठी जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. त्यामुळे गेल्या काही महिन्यापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांची शेवटी आता प्रतीक्षा संपल्याचे दिसते. मात्र इथून महत्वाचं आहे, उमेदवारांची संख्या जास्त आणि जागा अत्यंत कमी भरल्या जात आहे. मित्रो, डीएड आणि बीएड झालेल्या उमेदवारांची, शिक्षक उमेदवारांची जी संख्या आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे. टीईटी दिलेल्या उमेदवारांची सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्या तुलनेत पवित्र पोर्टल मार्फत ज्या काही जागा भरल्या जात आहेत त्या जागा अत्यंत कमी भरल्या जात आहेत. कारण रिक्त पदाची जर संख्या आपण महाराष्ट्रामध्ये जर लक्षात घेतली तर ती 67,000 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, पण त्या तुलनेत भरल्या जाणाऱ्या शिक्षक उमेदवारांची संख्या जर आपण लक्षात घेतली तर ती अत्यंत कमी आहे मित्र हो, हे इथं उल्लेखनीय आहे. बघा पुढे आता आपण केवळ 11,000 जागा भरण्यात आल्या. जर आपण पवित्र पोर्टलचा विचार केला तर जी काही निवड यादी लागली विदाऊट इंटरव्ह्यू ती फक्त केवळ 11,000 जागांचीच लागलेली आहे. या गुणवंतांना न्याय म्हणून नाही तर राज्यातील जिल्हा परिषदच्या हजारो शाळा शिक्षकांविना होत्या. हे काही असं त्यांचं असं आहे की हा काही या गुणवंत जे आहेत डीएड आणि बीएड आपले शिक्षक उमेदवार आहेत ते गुणवंत आहेत, त्यांना हा न्याय नाही आहे. फक्त 11,000 जागा म्हणजे मग 11,000 जागा यांनी कशासाठी भरल्या तर हजारो ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत यांना यामध्ये विद्यार्थी आहेत पण शिक्षकच नाहीत, म्हणून त्यांनी या 11,000 जागांची भरती सुरुवातीला घेतलेली आहे. 50,000 शिक्षकांची भरती होणार असे आवाहन देखील सरकारकडून करण्यात आले होते. सतत शिक्षक भरती होत नसल्याने बेरोजगारांची संख्या वाढत आहे. मित्र हो, कितीतरी म्हणजे 2012 पासून जर आपण बघितलं तर शिक्षक भरतीच नाही. 2017 मध्ये थोड्याफार प्रमाणात शिक्षक भरती करण्यात आलेली आहे. आणि या परिस्थितीमुळे काय झालेलं आहे की जे डीएड आणि बीएड शिक्षक उमेदवार आहेत यांची जी बेकारीची संख्या आहे ती हजारोनी वाढत आहे. हे इथं उल्लेखनीय आहे. गेल्या काही वर्षामध्ये राज्यात शिक्षक भरती झाली नाही. काही दिवसापूर्वी शासनाकडून शिक्षक भरती जाहीर केली, मात्र 6 ते 7 वर्षापासून उमेदवार हे या भरती प्रक्रियेच्या प्रतीक्षेत आहेत. गेल्या कितीतरी वर्षापासून महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकांची भरती नाहीच, पण काही दिवसांपूर्वी शिक्षक भरती होणार म्हणून आपले जे शिक्षक उमेदवार आहेत यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. पण ती सुद्धा एक तटपुंजी म्हणजे 11,000 जागेसाठी शिक्षक भरती झालेली आहे. रिक्त जागेच्या तुलनेत जी शिक्षक भरती होत आहे ती अत्यंत कमी होत आहे मित्र हो. कारण काय तर फक्त जी निवड यादी लागलेली आहे ती 11,000 शिक्षक उमेदवारांचीच लागलेली आहे, पण एकूण रिक्त जागांची जी संख्या आहे महाराष्ट्रामध्ये ती 67,000 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. राज्यात 67,000 रिक्त पदे आहेत. अनेक शाळांमध्ये शिक्षक नसल्याने परिस्थिती नक्कीच गंभीर आहे. डीएड आणि बीएड पूर्ण करून उमेदवारांना वाट पाहावी लागत आहे. अनिवार्य असलेली अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेतली गेली, त्यामध्ये 2,16,443 उमेदवार उत्तीर्ण झालेले आहेत. बघा, जी काही अनिवार्य आहे शिक्षक होण्यासाठी, जी काही अनिवार्य आहे ती म्हणजे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा ही घेण्यात आलेली आहे. आणि हे घेतल्यानंतर 2,16,443 उमेदवार याच्यामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत आणि हे सर्व उमेदवार शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणून आज आपण असं म्हटलेलं आहे की 67,000 शिक्षकांची पदे महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत.
पण भरती ही अत्यंत कमी प्रमाणात झालेली आहे, कारण 11,000 शिक्षकांचीच निवड यादी लागलेली आहे. त्यामुळे आमचे जे डीएड आणि बीएड शिक्षक उमेदवार आहेत यांचा जीव आता टांगणीला लागलेला आहे, कारण आजपासनं आचारसंहिता सुद्धा लागत आहे आणि निश्चितच या आचारसंहितेचा, लोकसभेच्या आचारसंहितेचा परिणाम काही महिन्यासाठी म्हणा या शिक्षक भरतीवर होणार आहे. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीबाबत जी आजची परिस्थिती आहे त्यावर आपण चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. इथं मी आपल्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. मी थांबतो मित्र, धन्यवाद.